मंगलम टाइल्स. आमच्याकडे cement block, sanitary ware, wall tiles, floor tiles, cement, marbles, granite, Kadapa, tiles, chemical, water tank आदी होलसेल आणि रिटेल दरात मिळेल. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, जिजामाता चौक जवळ, ओरोस, sindhudurg. संपर्क 9529495123. अवश्य भेट द्या.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातून तब्बल आज अखेर 1 कोटी 42 लाख महिलांचे अर्ज प्राप्त झाले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेला राज्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असल्यामुळे गेल्या 5 दिवसापासून नव्याने अर्ज नारी शक्ती या ॲपवर स्वीकारले जात नाहीत. सर्व माहिती अपलोड केल्यानंतर फॉर्म सबमिट असे म्हटल्यानंतर नवीन फॉर्म स्वीकारता येणार नाही असे ऑप्शन येत आहे. त्यामुळे गेल्या 5 दिवसापासून नव्याने एकही फॉर्म सबमिट झालेला नाही. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीनंतर लाडकी बहीण योजना बंद करण्यात येणार असल्याच्या चर्चा महिला वर्गात सुरू झाल्या आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हा अर्ज दाखल करण्यासाठी शेवटची तारीख 31 ऑगस्ट देण्यात आली होती. 31 ऑगस्टपर्यंत आलेल्या अर्जांना मान्यता देऊनच नंतर 2 हप्ते देणार असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ही योजना जाहीर केल्यानंतर सांगितलं होतं. मग आता मध्येच नव्याने फॉर्म घेणं बंद करून आलेल्या महिलांचे फॉर्म निकालात काढून त्यांना 2 महिन्याचं पेमेंट द्यावयाचं हा हट्ट सरकार का धरत आहे? याचा अर्थ स्पष्ट होतो की 2-3 कोटी महिलांनी जर नोंदणी केली तर त्यांना 2 महिन्याचं पेमेंट देणं सरकारला शक्य होणार नाही. या भीतीने हा निर्णय राज्य सरकारने घेतला असावा अशी चर्चा सर्वसामान्य लोकांमध्ये सुरू आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा.